हॅलो मित्रांनो, स्वागत आहे मी ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आज पण आम्ही दिव्या काढल्या आहेत, तर आज मस्त की राईड करू. तर ब्लॉग एंड परता का आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. सो मित्रांनो, जस्ट चहा पी पिला आता, तो दाखवला असं ब्लॉगमध्ये. आता तिथं बघूया मच्छी किती घेतले. आणि आणून बघा काय बनवलं आहे. आणि आपल्याला ते इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तिथं बीचवर आलो, तो ब्लॉग करतो बीचवर. आणि इथं होडी पण आहे बघा. गाईशी मातली खूप तापले, चालला आता वरती जातो, बघू आता काय करतंय. थोड्या वेळ जाऊ आपण पोहायला. हे घोडा बघा, मच्छी कोलबे आणि फ्राय मच्छी, अंडा आणि रस्सा ठेवलाय. आणि भानी वानी वावरी. सो मित्रांनो, चाललो आता बीचवर, थोडा बघू काय करायचंय. अनुपाला वाटतं आपण असं कॅश काय गेलो तर आलो आता बीचवर. थोड्या वेळ काय पावायला जाते, पण ते साईडला ते साईडला आई बीट्स आहेत. हे बघा लाईट. आणि मग उद्या जाणार याची घरना घरी. आणि उद्या परवा उद्यापासून शाळा चालू होणार आहे. हा दहावीचं एक तर लेक्चर आहेत, तर शाळेत जायला लागेल दररोज. श्लोक पण आला जस्ट. आता कॅच काय झालं, तो चाललोय परत रूमवर, थोडा चिल मारतो आणि मग येतो पावायला. भाई जस्ट थोड्या काय करते बघा, जरा पावायला जायचं. आता रिओ आणि मस्त की तळलेली मच्छी खाते आता एकदम तकडक मध्ये.
समोर बीचच्या समोर बसले, मच्छी खातो मस्त पैकी. सो मित्रांनो, आता जस्ट मस्त पैकी फ्राय मच्छी खाली, एकच नंबर लागत होते. चालले पोहायला पप्पा, मी, लोक आणि हर्षल चौघ जण चालले आणि पाठशी मम्मी सांगितली आणि इथं पाहिले पहाटूर वाजता धावा. आई शपथ, काहीच लय बेकार पहाडपूर. आणि आता पाण्याला भरती नाही आले, खूप पाणी खाली गेलंय. पाहिले बेकार वाजता. आता पाण्यात जाऊ मस्त की. त्याचं मी पाहत नाही, थोडा व्हिडिओ काढतो ब्लॉगसाठी आपल्या. यांच्या याला कॅच देतो थोड्या, नंतर परत नंतर पोहायला येतो. जाऊ मज्जा करू आपण. काल तर लय भारी, लय आता तर लय पाणी खाली गेलंय. रात्री खूप भरती आली सनसेटच्या टायमाला, पूर्ण तिथपर्यंत पाणी गेलं ते दगडापर्यंत. आता जास्त नाही गेला तर यांचे व्हिडिओ काढतो पोहायच्या. नंतर जाऊ आपण आतमध्ये पाहू, नंतर ते साईडला जाऊ. बघा ते साईडला कामाने बघा याला. तो हर्षल बघा धरला आणि आत पडला आता. म्हणजे काही थोडं पुढं व्हिडिओ व्हिडिओ काढतो. यो बघा लेवल. गाईस, पाणी बघा किती आहे. ई बाबा, थोडा आतमध्ये घेऊन जातो बोन, थोडा व्हिडिओ काढतो चार पाच आपल्या मस्त पैकी. काय चालू गेला पवाला, आपण व्हिडिओ काढतो थोडा. ऊ आणि बघा कसं पोहतोय ते. आणि पप्पा आम्हाला घेऊन पोहताय. राम राम बाई साऱ्याने. बघा काय नुसती उठपण ड्रायव्हराची. बॉल आला, बॉल आला, बॉल आला आपल्या गालवाल. तो हर्षल बघा फुल डाय मारलो वाटतं. आता काय माहिती काय करायचं. ओ वा, ओ भाई, सुंदर डाय, सुंदर कॅच. कुठे बॉल बघा कुठे भेटतोय. सो काय कॅच कॅच खेळतोय तर अजून पूर्ण झाले फोन घेऊन. बघू काय होतंय, होईल ते बघायला जाईल. बॉल बघा कुठे टाकला ही बाबा. अजून लागा ऊ अरे मोठपणा मोठपणा म्हणून कॅच सोडले सुंदर.
काय यार, धर ना यार, श्लोक सारखी जातो ना श्लोक गेली धरली त्या बाईनी. शॉट रे, कुठे भेटते बघा मला बैल. सोरली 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 सोरली, धरली बरं का. प्रास पाठ भेटली, भेटलाच नाही माझ्या ना. सोरली गेला तो हर्षलला नुसतं डाय मारलं वाटतं, याला कॅच पण नाही भेटत तरी. आईच्या आली लाटाला धर, आला बॉल इकडे आला शंभर टक्के. बॉल कुठं आहे? लय पॉवरफुल वाटत ही बाबा. काय इथे अडवाने तिथं सोरली. ए, हर्षल दे. धरला बरं का. मित्रांनो आता थोड्या वेळात भेटतो, मग सगळी येणार आहेत पोहायला. चला आता तावाच भेटूया. सो मित्रांनो चाललोय आता मस्त की रायडिंग करतो जाऊन.
गाईज, आम्ही रायडिंग केलं चाललो.
आपली
बनाना राईड, बदक राईड.
<laughs> चाललोय आता, जातो असं राईड करतो आणि व्हिडिओ काढतो मस्त की आपल्या रायडिंगच्या. काय करते बघा, नाद नाही आता. असं बसतोय मस्त, कुठले एक राईड करतोय. ही एक दोन तीन चार राईड आहेत आणि ती पाचवी. हो ही राईड करू बदक राईड.
बदक राईड पण
आणि हर्षल भाईनी चष्मा घेतले बघ. लय पॉवरफुल लागतात या राईड मध्ये सगळी घालतो. चला आता जाऊया राईड मध्ये. घातलं तर लाईफ जॉकेट, चाललोय मस्त की राईड करतोय बदक राईड. बघा ओव्हर घाई आहे भाईला, भाईला ओव्हर घाई आहे.
स्वतःच्या ब्लॉग मध्ये बघ ना. गाईज, आम्ही चालू.
काही जस्ट एक स्प्राईट आलोय, स्प्राईट पितो इथं बसून.
गेला तीन तीन बैल तुझं नावाचं गेला पाटील दोन्या बैलवाला पन्नास पन्नास नंबरवाला पाटील दोन्या बैलवाला पन्नास पन्नास नंबरवाला पाटील पन्नास पन्नास नंबरवाला पाटील.
भाई ऐकत नाही आणि भाई
दादाची व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.
काही आणि भाई बोललाय तर नक्कीच करा. तो काय करतो का इथे एकटाच केलं बसलाय.
सोनिया तीन तीन सोना ऐकत नाही आमचं.
मम्मी वहिनी लोक चालले राईड मध्ये. ए मम्मी लय डेंजर आहे, डायरेक्ट डोलं बिलं ना. Level level game play, level game play चालले आता हे राईड मध्ये. गणपती बाप्पा बाबा बाबा आजी लेवल काही चाल चालू चालू level
जो इधर खड़ा होएगा.
guys level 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 तिथे बघा दिसत तर परत येते माहिती दाखवतो जाऊ तुम्हाला. गाईस परत आलाय परत आलाय परत आलाय. आता याला कसा उडवतोय बघा तो. आज सोडला विषय संपला डायरेक्ट. लोक नाद नाही डायरेक्ट हात दाखवतोय.
ए! आई. पलटी आला पलटी. बस मम्मी सध्या गेलता आणि आम्ही चाललो याच्यान. यो लय बेकार आहे रे, उलटा पालटा तीड काढ होते रे. बिंदोड अच्छा चला जातो आता, याच्या बसतो. डोळ्या उलटा पालटा नाही उभं उभं होतं यो बेकार काम आहे. बसतो एंडी होमदे घरचं आपण नाही घाबरत. काही श्लोक भाई कसा आहे एक्सपिरियन्स आहे त्याचा? बेकार काम आहे यो. हर्षल वारी स्वतः येते कारण की डायरेक्ट बोट पलटी हर्षल वारी आला तर. चला काही चाललोय. जस्ट राईड करून आलोय. ते गाईस ती राईट लय खूप डेंजर आहे. डायरेक्ट लेवल होतं इथं तिथं इथं तिथं डायरेक्ट वन मिन साईड होती राईट. मग नंतर आता चालू आता घरी. घरी जाऊन मस्त की आंघोळ धुतो, मग जेवूया आपण. जेवायला मस्त की कोलबी आहे, कोलबी भात एक नंबर जेवू. खूप भूक लागली, पाणी तो पोहून आलोय. जातो घरी मस्तपैकी जेवतो आंघोळ बिंघोळ करून. मग आपण नंतर सनसेटचा आम्हाला फोटो व्हिडिओ काढू. काल पण आपण आता कालचा ब्लॉग नसेल बघला तर नक्की जाऊ बघा, माझ्या चॅनलमध्ये आहे. चला आता जाऊया घरी. चालू आता फ्रेश झालोय ते की जेवतो आता. हर्षल आहे फुल फ्रेश झालाय एकदम टाकडकमध्ये फुल निगरू दिसतंय आता. Good night. ते घेतो कोलबी आणि जेवतो. लेवल आतमध्ये रूम टूर देतो. हा हॉल आहे, बेडरूम, बेडरूम मस्त की ए सी आहे, किचन आणि हा दुसरा बेडरूम. तर मस्त आहे की काल झोपली तर ए सी नव्हती, कारण की काल खूप खूप गर्दी होती. काल शनिवार आणि आज संडे, तर आज पब्लिक गेली म्हणून रूम भेटलाय. रॉबिन विलाच भेटलाय. चला आता रॉबिन विला. मित्रांनो चहा आणि सिरियस घेतला, आता खातो आणि मस्त की आता शेट घातलाय सनसेटला, फोटो काढतो आता एकदम टकाटकमध्ये. चला आता चहा पिऊया. हर्षल गौरी फुल पावडर लावून चाललाय, मी घातलाय शेट. चला जाऊया आता फोटो बिटो काढू मस्त की बीचवर जाऊन. भाई फुल पावडरला चाललाय. चालू आता सनसेट टायमाला, काल पण गेलतो, चालू आज पण फोटो बिटो काढतो रे. सो काही सनसेट अजून पूर्ण झाला नाही, तर आम्ही काल सारखा परत आलो टाकरांवर शेट बिट घालून आलोय. तर जातो तिथं फोटो काढतो मस्त पैकी. काल त्या पतंग उडवले, कालचा ब्लॉग नसेल बघा नक्कीच बघा माझ्या चॅनलमध्ये आहे. भाई आलाय बॅग पण दुसरी घालून बोलते फोटो काढ. भाई तो फोटो काढतो आता इथं फुल पावडर टिकला बिकला लावून आलेला आहे, तेल बिल लावून. ते याच फोटो काढते उतरतो खाली आता पुढे बीच मध्ये जाऊन फोटो काढतो. शिवाजी तर खड्डा कोणी होतला गर्दी आले. हर्षल भाई बोलतो थोडं फोटो काढ माझा पण. माझी चप्पल बघा तिकडे उरले कुठेतरी. व्ह्यू बघा ना एकदम सनसेट आहे, मला खूप भारी वाटतं बीच. हर्षल भाईचा फोटो काढू आपण. फुल ब्लॅक टी शर्ट घालवलाय नारडोची, चड्डा फुल पॅनला पॅन म्हणून चड्डा गेलाय. थोडं हर्षल भाईचा फोटो काढू आपण. पप्पा आणि मम्मी आले आहेत, फोटो बिटो काढतात मस्त की. पप्पा आणि मम्मी सोबत भाऊने आला वाटतं, भाऊ आणि वहिनी. वहिनी पण आले आता फोटो काढतो मस्त आहे की. मम्मी आणि बाबा सेल्फी काढता इथं. लारक्या आला, लारक्या लरला. नवीन चप्पल घेतली, किती आला तुली काल?
काल धुतले म्हणे
किती रुपयाची घेतली?
का माहिती.
बाईने चप्पल हरवली, चप्पल तुटली,
याला शंभर रुपयाची चप्पल घेतली त्याने, पाच वेळा झुले. हजार रुपयाची घेतली असते, हार घालून ठेवली असते त्याने.
डायरेक्ट फ्रीजन ठेवली होतं चप्पल. झालं बघा काय करते ते, काहीतरी खड्डा बिड्डा झालं.
तिथं पण दुसरा बाबा झालेला.
सनसेट जायला आला आणि आपला हात बाय फुल. ए आणि फोटो व्हिडिओ का फोटो करायचा इंटरेस्ट नाही व्हायला. केस भारी कलर कर कुठले बायकून गेलं
अब वॉल्यूम मला
झोपाली आला जा तिकडे. घे होता अंडीला येशील काय?
पण लाराचं नाही.
याला कोणतरी वाढ दिला बघा इथे.
वार बघ कसला काल आलाय.
मित्रांनो चाललोय आता रूमवर, जातो आता रूमवर मस्त आहे की काहीतरी करू आता रूमवर जाऊन. नाचू मी तो बेंच बिंच वाजवतो माझा काय काम नाही आज. यांचं दोघांचा फोटोच नाही का. स्पीड बोर्ड का स्पीड बोर्ड एकदम अशी ते ठेवले काय माहिती काम. स्पीड बोर्ड कसे दाखवा मला दाखवतो आतमध्ये का दिसते का? तो हर्षल इथं चढते बघा, चढला बाई. कसं आहे हर्षल वारी?
एक नंबर आहे तुम्हाला.
बिंजोडचा ड्रायव्हर हर्षल वारी.
कोण चाललं नाही.
रेस दे
रेस काय रेस द्यायची गरज नाही, गिअर टाकलं ना.
भाई, डायरेक्ट घे टाकतो. काहीच दाखवतो बघा. स्पीड बोर्ड आहे, खराब झाले वाटते ती, काय माहिती समजा नाही काय झालंय. नानूने काढले चड्ड्याची नाडी खाते ती फेक दलिंदर.
व्हिडिओ कर ना.
जस्ट आलो तर रूमवर आता कुरकुरे वगैरे खातोय बघा. कुरकुरे वगैरे खाल्ला नाही आणि मग डायरेक्ट जेवत्याला भेटू. चला आता खाऊया.
पत्ता कांतल येऊ ना दे.
काहीच पंजा करलाय हर्षलांना चिकन शेर तेव्हा वाईट जादू करून दाखवलं. चिकन खातो होता मस्त आहे की.
ओ बाबा यो
मागं कोणतरी सायकल ठेवला.
आई शपथ बाईला पाचशे द्या. काहीच खातो होता चिकन बोट.
हे ऐकत नाही आता, हे बघ.
सो गाईस चालू आता मस्त आहे की बीचवर रात्री. आणि जस्ट इथं कुत्र्यासारखा मुंग्या झाले लय बेकार ती काय येते. चाललो आता मस्त की जातो थोडा चिल मारतो. आणि हे चिंबोऱ्या मग करत काल सारख्या त्या पण तुम्हाला नक्कीच दाखवतो. चला आता जाऊया. आणि घरी आज फुल तयारी काय साधं काटे बिटे घेऊन
काल मस्त होती त्या पकडायला.
चल नाही.
काही नाही भेटणार का नाही चिंबोऱ्या. बीचवर ओळख ते चेक करता बघू भेटताय का आज. हे बघा
आयते बाई चालेल ना.
बघ. नाही नाही काहीच भेटणार का नाही बघू आज. भेट आहेत का आहेत का नाही.
त्या साईडला भेटतोय आपण, हे साईड त्या साईडला दादा बोलतोय ना जायला.
राजवायला जाणं लागतील नदी.
काहीच नाही भेटत वाटतं, बघू भेटलं वाटतं. ए, आहे का बघू, पळून जाऊ दे, पळून जाऊ.
तू काही नको करू, मी खोदतो ना, मी खोदल्यावर मला टेन्शन नको.
तू ती तू ती
आवाज काय आवाज जेवढा करायचा तेवढा करा.
चिंबोलीला पहिली
खोदी मारा बघ.
आहे का?
या ना दिसली मानतो ना दिसली.
वाईट होती ना
गावडा खड्डाच खाप.
गाईस दोन चिंबोरे भेटले, एक इथं आहे,
बारके गाईच, आता सोडतो आम्ही त्याला.
चला मी पण मी एक आणि दुसरी तुम्ही.
चावतो कशी बारकेशी
दोन चिंबोरे भेटले आणि दोघं आणि लोकनी.
फेकतो ते.
सो मित्रांनो, जस्ट आता बीचवर आलो, ते चिंबोरे होतो, चिंबोरे काय भेटले नाही. तर काय तुम्ही आजचा ब्लॉग बघितला असेल. अं, सकाळी राईड केले, मग दुपारी मस्त की जेवलो बिवलो, झोपलेलो, नंतर मस्त की चिकन खाल्ला जस्ट, आणि घरात बिर्याणी पण बनवले, तर बिर्याणी पण खातं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. Bye guys.